तर फायनली मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवत आहे आणि आज आपण बनवणार आहोत एक आणून ठेवला आहे कोंबडी, त्याला आज कापणार आहोत. पण इकडं सध्या भात ठेवला आहे, तिकडं पाणी आहे आंघोलीला आणि इकडे बसले कुकिंग, जे आपल्याला कुकिंग एक्सपर्ट आहे, मास्टर कुकिंगमध्ये. तर आज आपण बघूया कसा मी कोंबडा कापतो ते तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बघा कशी हसते आणि ती थोडी नाराज आहे, कारण की तिला थोडी तब्येत डाऊन आहे तिची, त्यासाठी ती थोडी नाराज आहे, म्हणून ती आज शांत आहे. आणि बघा, हे बघा, या पद्धतीने आग पेटवायला चालू आहे. आणि इकडं भात ठेवला एका बाजूने, आपला एक साला आला आहे, त्याच्यासाठी आपण कोंबडा कापणार आहोत. कोंबडा तुम्हाला दाखवतो कोंबडा. आणि इकडं बघा आणून ठेवला आहे, 2 किलोचा आणून ठेवला आहे सालेने, दोन सासूने आमचे 2 किलोचा कोंबडा आणला आहे. यो बघा, यो यो आणून ठेवला आहे, याला आज आपण कापणार आहोत. आणि कसं कापतो ते नक्की बघा व्हिडिओमध्ये. आणि बघा, आणि आपली जी बाईक आहे ती आता आपल्याला दिसणार नाही, कारण का आपण तिला विकलेले आहे आणि त्याच्यामुळे थोडा आपले मिसेस पण नाराज आहे. पण आपल्या थोडासा मजबुरीने आपण त्याला विकतोय, कारण येणार तुमचा सपोर्ट असू द्या, लवकरात लवकर आपण नवीन बाईक घेऊ. तर तुम्ही चॅनलमध्ये नक्की बघत राहा. आणि इकडं आपण लावलेला आहे गवार, भाजीपाला वगैरे लावलेला आहे आणि इकडं सुद्धा लावलेला आहे. आणि इकडं आपली बघा ही तुळस आहे आणि इकडं आपण फुलझाडं लावले, ते बघा हे फुलझाडं आहेत. इकडं केलीचं केल पण लावलेलं आहे. इकडं आपला गुलाब आहे, पण आज गुलाब फुललेला नाही आहे. मग जे दिवस फुलेल ते दिवस दाखवतो तुम्हाला. आणि आता आपण कापणार आहोत कोंबडा आज, तर तुम्ही नक्की व्हिडिओ लास्ट परत बघा आणि कसा कापतो आणि कसा भाजी बनवतो ते तुम्ही लास्ट परत नक्की बघत राहा. तर चला व्हिडिओला आपण कोंबडा कापाय सुरुवात करूया. तर चला पटापट कोंबडा घेऊया. आणि आपण फायनली याला कटिंग केलेला आहे आणि हा बघा 2 किलोचा आहे कोंबडा. आणि आता याला आपण साफ करून घेऊया. तर चला बघूया कसा साफ करतो ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये लास्ट परत बघत राहा, तेव्हा तुम्हाला समजेल. तुमच्या कधी साफ करायचा असला तर साफ करू शकता. तर चला पटापट साफ करून घेऊया. आणि बघा दीदी पण आले तिकडे, एक उभे आहे, आम्ही तिघं साफ करायला आलो आहे. साफ कसा करायचा ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कसं साफ करायचं. हाय बेटा काय. आणि तिकडून आली बघा कुकिंग एक्सपर्ट, आणि ती पाणी घेऊन आली दुसरा.
हे पाणी.
आणि आपण पटापट साफ आणि याला पटापट पाण्यामध्ये बुडून घेऊया, कारण गरम पाणी आहे तो परत त्याच्या पाय आपल्याला काढायला लागतील, नंतर ते पाय निघणार नाही, बरोबर ना बेटा?
ती जवळ आहे तीच नाही.
पटापट याला काढून घेऊया.
हे बघा, याला पाण्यामध्ये असं पटापट बुडवून टाकू. आणि इकडे बेटा साईडला थांब. या पद्धतीने आपण त्याला बुडवूया. अशा प्रकारे बुडवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण याला काढू, कारण की ते पाणी त्याला लागलं पाहिजे गरम, म्हणजे लवकर ती पिशे निघतील. यासाठी आपण त्याला पाण्यामध्ये बुडू. आणि हा बघा किती गरम त्याच्यातून वाफा निघतात. आणि अशा प्रकारे याला आपण साफ करून घेऊया. तू हात नको लावू, अरे तू नको हात लावू, तू नको हात लावू, मी करतो ना नंतर. आणि अशा प्रकारे असं या पद्धतीने आपण साफ करून टाका. हे बघा, हे असं साफ करून टाकायचे पटापट, 5 मिनिटात साफ झाला पाहिजे. बघा अशा पद्धतीने बंद कर, बंद करता केला पण बोला बैल केला पण हां बंद कर.
बंद करू, बंद करू.
देशी मुर्गा बनवणार आहोत देशी. आणि हा बघा देशी चिकन बनवणार आहोत. आणि हे पूर्णपणे कटिंग करून घेतलेलं आहे. इकडे तेल तापत ठेवलेलं आहे आणि फ्राय मारणार आहोत. आणि इकडे बघा, इकडे आपण ठेवलेलं आहे बनवून कापून. हे काय तुम्ही ओळखू शकता, हा टॅमॅटो आहे, आमच्या गावामध्ये बनवले, शेतामध्ये लागले. आणि हा आहे
इकडनं डबा मसाला.
कांदा आणि इकडं मिरची आणि हे शेतामध्ये लावलेले टॅमॅटो. पण एवढी आंबट आहे का सांगू नका. तर फायनली आपण इकडं मसाले आहेत बघा, मसाले भरपूर आहेत याच्यामध्ये. हे बघा या पद्धतीने. आणि इकडे ठेवलेलं आहे तेल. आणि पटापट आता मी पडलो असतो पण थोडक्यासाठी वाचलो.
आता चमच होता हा.
आणि इथे ठेवलेलं आहे आपण तेल. आणि हा प्रॉपरली थोडासा आपण याच्यामध्ये तेल तापू द्या.
एवढा अडल काय त्याच्यात?
त्याच्यानंतर आपण त्याला याच्यामध्ये फ्राय करणार आहोत आज देशी सुक्का चिकन, सुक्का चिकन
याने आणला मसाला. ती फाटी लाव ना.
ए, चना नाही मिळत पाय आणते कोकोचे.
सगळा धुरू याच्यात. आणि याच्यामध्ये मसाला टाकून घेतला. त्याच्यानंतर आपण आता टाकणार आहोत कांदा. कांदा पूर्णपणे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने आपण कांदा टाकून घेऊया. त्याच्यानंतर मिरची टाकून घेऊया.
निषेधाचा.
थोडंसं शिजण्यासाठी आपण ठेवूया त्याला. हे बघा या पद्धतीने आपण शिजण्यासाठी. अशा प्रकारे शिजवण्यासाठी आपण ठेवून दिलेला आहे. त्याच्यानंतर बघूया, थोडं शिजू दे त्याला. थोडं करपल्यानंतर आपण आज सुका चिकन बनवणार आहोत. सुका देशी गावाकडे ज्या पद्धतीने बनवून.
तुका फ्राय सांगते.
आणि ही सांगते फ्राय बोलतो, तर फ्राय तर फ्राय कोणती पण बनवणार आहोत आपण देशी. आणि बघा कसा पटापट आणि थोडासा पलटी मारून घेऊया याला या पद्धतीने. हे बघा अशा प्रकारे पलटी मारून घेऊया या पद्धतीने. या प्रकारे
नाही तर मग आई घेशील का तेवढे तुलाच बोल.
पटापट शिजून घे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत टोमॅटो. तुम्हाला वाटला नसेल हे टोमॅटो आहे, पण टोमॅटोच आहे. हे आमचे गावाकडचा टोमॅटो आहे, त्याच्यासाठी त्या कच्चाच आहे. आणि या प्रकारे आपण पूर्णपणे याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे तेलामध्ये आणि करपण्यासाठी ठेवून दिलं. कांदा पूर्णपणे करपलेला आहे,
आणि पाडून दे,
पूर्णपणे करपून झालेला आहे.
आणि पाडून दे.
आणि याच्यामध्ये आता आपण टाकून दिलेला आहे टोमॅटो.
हा, मी देतो.
टोमॅटो थोडं करपण्यासाठी आपण ठेवून देऊया थोडासा, 5-10 मिनटं वाट बघू त्याची करपण्याची. त्याच्यानंतर पूर्णपणे आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. बघा करपण्यासाठी पूर्णपणे प्रॉपरली मिक्स करून घेऊ, कारण की सगळ्याला मसाला लागला पाहिजे, म्हणून यासाठी आपण मिक्स करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. हे बघा प्रॉपरली मिक्स करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि बघा कशी प्रॉपरली मिक्स करून घेतलेला आहे अशा प्रकारे. या प्रकारे पूर्णपणे हलवून घेतलेला आणि मस्तपैकी मिक्स आणि झणझणीत चिकन आपण बनवलेलं आहे. या प्रकारे प्रॉपरली हे मसाले मिक्स झालेले आहेत आणि कांदा टोमॅटो पण करपलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आता चिकनसुद्धा टाकून देऊया थोडंसं.
काय सगळा बनव.
हां, आणि याच्यामध्ये चिकन टाकायला सुरुवात करूया. बघा त्या प्रकारे
मसाला कमी करून टाका.
चिकन टाकून देऊया. हे बघा चिकन फ्राय आपण हे बनवणार आहोत, त्यासाठी पूर्णपणे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि मिनिमम हे 2 किलोच्या आसपास चिकन आहे. बघा, पूर्णपणे चिकन आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
काय टाकू?
हां, आणि हे त्याचे स्पेशल टाकून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आता याला मिक्स करून घेऊया, मिक्स करून घेऊया त्याला प्रॉपरली.
पकडते.
आणि अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बघा कशी झणझणीत आपला फ्राय चिकन फ्राय आपण बनवलेला आहे. हे आपण याला म्हणतो चिकन फ्राय. आता बघा, फ्राय करण्यासाठी आपल्याला मिनिमम 15 मिनटं आपल्याला ठेवायला लागेल चुलीवरती. त्याच्यानंतर प्रॉपरली ते शिजून होईल. आणि बघा, मग सगळीकडे मसाला लागण्यासाठी आपण त्याला मिक्स करून घेऊया चमच्याने, कारण की ते तेव्हा मिक्स होईल. मग सगळीकडे मसाला भेटल्यानंतर अजून आपल्याला चव येईल त्याच्याने. त्यासाठी आपण याला पूर्णपणे प्रॉपरली मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, प्रॉपरली मिक्स करून घेतलेला आहे. आणि कसा सगळीकडे मसाला पूर्ण चिकनला लागलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण याच्यावरती आता मिक्स करून झालेलं आहे. आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊया, कारण की प्रॉपरली शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती झाकण देणं गरजेचं आहे. आणि हे बघा किती उत्कृष्ट आणि छान भेदलेला आहे मसाला. आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण देणं गरजेचंच आहे, कारण की शिजण्यासाठी आपल्याला ठेवावंच लागेल. आणि प्रॉपरली हे बघा कसं शिजतंय. आणि इकडं बघा उफेल आलेला आहे इकडं साईडला कॉर्नरला, याच्यावरती आपण झाकण देऊया आता. हे बघा,
गरमच जातात ना.
आणि हे आमची रिद्धू बनवते बघा, किती छोटीशी. आणि माझी परी ही बघा किती सुंदर सुंदर अशी बनवते, चिकन बनवायला लागली ती. आणि प्रॉपरली ती बनवते. हे बघा इकडं बनवायला लागले हे बघा. आणि इकडं बसले ती. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी त्याची हकीकत आहे. आणि याच्यावरती आता प्रॉपरली आपण आणि याच्यावरती आता आपण पूर्णपणे झाकण देऊया.
बसलाय बसलाय कसं
हे बघा, आता आपण 10 मिनिटानंतर काढूया. आणि स्पेशल आज आपल्यासाठी लाभलेले आहेत ते चिकन कुकिंग आणि देशी चिकन बनवलेले ते रिद्धी. बेटा हाय बोल, बेटा हाय बोल, इकडे बघ ना, इकडे बघ जरा. हां, आणि ते चिकन बनवण्यासाठी बसलेले आहे. आणि बघा झाकण ठेवून आणि बसलेले आहे ती प्रॉपरली.
याला आता आपण प्रॉपरली काढून घेऊया आणि बघूया कसे शिजले का नाही. टेस्ट मारूया याला किती वाफ सुटले आणि हे पूर्णपणे शिजून घेतलेलं आहे. आणि बघा वाफ सुटलेला आणि बघा प्रॉपरली शिजून झालेलं आहे. आणि प्रॉपरली आपली जी चिकन आहे ते शिजून झालेलं आहे आणि मस्तपैकी टणटणीत. फुकतं जरा, फुक ना, फुक ना जरा.
तुलाही पाहिजे.
आणि बघा थोडं अजून तरी कच्चं आहे, थोडंसं ठेवावं लागेल अजून आपल्याला 5-10 मिनटं. 5-10 मिनटं ठेवून देऊया, त्याच्यानंतर बघूया, पुन्हा झाकण ठेवून देऊया.
थांब बेटा. चिकन मसाला
हा चिकन मसाला वरून टाकून दे थोडासा. आणि हा चिकन मसाला वरून थोडासा आपण टाकून घेऊया. आणि प्रॉपरली आपण जे बनवलेलं पकवान ते शिजून झालेलं आहे आणि वरून थोडासा चिकन मसाला आपण टाकून दिलेला आहे.
पकड बेटा.
आणि याला आता आपण मिक्स करून घेऊया, या पद्धतीने मिक्स करून घेऊया. आता पूर्णपणे झक्कास शिजलेलं आहे, हे बघा पूर्णपणे शिजून फायनली आहे चिकन शिजून झालेलं आहे. आणि आता याला खाली आपण उतरवून घेऊया. आणि बघा प्रॉपरली मस्तपैकी शिजून झालेलं आहे. आणि हे बघा मस्तपैकी शिजून झालेलं आहे आणि आता प्रॉपरली.